टनाचा रस तुम्ही 100 KL ला यूज करता, डायरेक्ट यूज. त्याचे 120 दिवसाचं गणित काढलं तर तो साधारण माझ्या माहितीप्रमाणे दिवसाला 1500, तर 100 दिवसाचे 1.5 लाख, 1.5 लाख आणि वरच्या 20 दिवसाचं साधारण 30,000, म्हणजे जवळजवळ 1,80,000चा तुम्ही ज्यूसकडे नेताय. म्हणजे समजा 4 लाख गाळप केलं तर तुमच्याकडे राहिलं किती? 2,20,000 राहिले. आता 2,20,000 तुम्ही साखर तयार करताय. आता साधं गणित सांगतो मी की 2,20,000 साखर तयार केली तुम्ही, आज साखरेचे दर 35 रुपये आहेत. रिकव्हरी तुम्ही बेसिकच 10, 10.5 पकडून चाला ना, 10.25, 10.5 पकडून चाला. म्हणजे मी टेंटेटिव्ह तुम्हाला साधारणतः हा कारखाना कशा पद्धतीनं चालवायचा हे जे मी गणित घालतोय, तर त्याला काही ना काही म्हणजे अर्थशास्त्र आहे किंवा त्याच्यामधला अनुभव आहे, म्हणून मी हे तुम्हाला सगळं सांगतोय छातीठोकपणे की हा कारखाना एवढ्यावरती सुद्धा आपण कसं सर्वाईव्ह करायचं ह्याचं गणित मी तुम्हाला सांगायला लागलो. <clears throat> 2,20,000 पोती झाली तुमची, 10च्या रिकव्हरी प्रमाणे धरून चाला तुम्ही. 10.25 बीसी काय आता 10.25 म्हणलं तर 2,30,000 पोती तुमची झाली. 2,30,000 पोत्याचं 35 प्रमाणे गणित सांगा मला, 70 कोटी 2 लाखाचं, वरच्या 75-76 कोटी ते झाले तुमचे. आता तुम्ही 100 लिटरची, 100 KLची 1 लाख लिटरची डिस्लरीचं प्लॅनिंग तुम्ही 350 दिवसाचं केलं, तर त्याचा साधारण ॲव्हरेज रेट 65 रुपये पकडून चाला तुम्ही, 3.5 कोटी लिटर म्हणजे साधारणतः तुमचं 65 रुपयाच्या दराप्रमाणे, 60 रुपयाच्या दराप्रमाणे साहित्रिक 18, 180 कोटी आणि वरचे हा 210 कोटी. म्हणजे तुमचं अर्निंग किती झालं? इकडं ह्याच्यामध्ये 72-75 कोटी, इकडं 210 कोटी, 300, 325 कोटी, 325 कोटीचं हे अर्निंग झालं. ह्याच्यामध्ये आपण दुसरं काय करतोय की आबा कोजनच्या बाबतीत आता कोजनचे दिवस गेलेत. आता आपण डिस्लरी चालवायला गेलो किंवा बाहेरनं लाईट ऑफ सीझनला घ्यायला गेलो तर 8 आणि 8.5 रुपयाचे दर आहेत त्याला. त्याच्याऐवजी आपण तिथं काय करणार की MSEBचं जे मगाशी सांगत होते 2 आणि 2.5 कोटी लाईट बिल येतंय वर्षाचं, तर तिथं आपण सोलरवरती त्याचा चान्स घेतोय. जागा भरपूर आहे आणि तो चान्स आपण त्या ठिकाणी घेतोय. म्हणजे त्याच्यात आपल्याला रुपये 2 रुपये तरी लिटर मागे त्याचा बेनिफिट 100% मिळेल. म्हणजे आता इकडं जे अर्निंग होणार आहे ते मी सांगितल्याप्रमाणे 300 कोटी प्लस अजून आपण त्याच्यात 5 टन गॅस तयार करू शकतो.
आपल्या आपल्या पंपावरती तो विकू शकतोय. आज रिटेलचा रेट त्या ठिकाणी 92 रुपये आहे. म्हणजे 92 रुपये म्हणलं तर बघा ना तुम्ही, साधारणतः रोजचे 4, 4.5, 5 लाख रुपये होते. 350 दिवसाची कॅल्क्युलेशन केली तर 16, 16.5 कोटी त्याचं एक अर्निंग होते. म्हणजे 300, 325 कोटीच्या आसपास आपल्याला सगळं हे अर्निंग होते. त्यातनं तुम्हाला द्यायचे किती? 4 लाख तुम्ही गाळप करताय.
1200 कोटी
1200 नाही, 4 लाखाचं 4 त्रिक 12 तुम्ही, हा म्हणजे बेसिक तुम्ही FRPच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही सुरुवातीला बेसला कॅल्क्युलेशन केलं तर HNTचं तुम्हाला 3450 रुपये द्यायचे. 3450 रुपयाप्रमाणे तुम्ही 4 लाखाचं पेमेंट करायचं. नाही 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 नाही, HNT हो का, HNT सह 3435 रुपये 10.25 रिकव्हरीचा बेस आहे, मी सांगतो तुम्हाला. हां, तर ते सांगतोय तुम्हाला, HNT सह तुम्हाला 3455 रुपये त्या ठिकाणी द्यायचे 10.25 रिकव्हरीला. म्हणजे तुमचे 4 लाख टनाचे पैसे बेसिक तुम्हाला किती द्यायचे कंपनी? 40, म्हणजे साधारणतः 4 त्रिक 12, हा आणि वरच्या पाचनं साधारण 20 कोटी, हां 140, हा 40, 42 कोटी रुपये तुम्हाला त्याच्यातनं द्यायचे. तुमच्याकडे इकडं 310च्या आसपास अर्निंग होते, म्हणजे 140 कोटीच्या आसपास ते तुम्हाला द्यायचे. आता बाकीच्या गोष्टी मी पकडतोय त्याच्यावरती. समजा तुम्हाला प्लेज घेतलेला असेल तर प्लेजचं व्याज तुम्हाला साधारण 300 रुपये तरी धरून चाला तुम्ही, HNTचं आणि त्याचं प्लेजचं व्याज, म्हणजे ते 300 रुपये जरी पकडून गेला तुम्ही तरी 10-12 कोटी त्याचे होतील. प्लस पगारी पकडा तुम्ही, 200 रुपये पगारी पकडा, त्याचेही तुम्हाला नाही म्हणलं तर 10-12 कोटी होते. आणि त्याच्यानंतर नाही बगॅसचा विषय राहत नाही. बगॅसला तुम्ही डिस्लरीला बगॅस वापरून टाकताय तो, त्याच्यामुळे बगॅसचा अर्निंग तुम्हाला होत नाही. आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचा जो लोड येणार आहे तुम्हाला तो व्याजाचा लोड येणार आहे, बर्डन. हां, म्हणजे आता ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही हे 300 कोटी रुपये वापरणार आहे तर त्या 300 कोटीला तुम्ही 12 टक्क्याप्रमाणे बेसिक जरी पकडून चालला तुम्ही तर 12 त्रिक 36, 47, 48 कोटीच्या आसपास ते येऊ शकतं. आणि दुसरा महत्त्वाचा की हप्ता, हप्त्याला तुम्हाला 400-500 रुपये तरी त्याच्यावरती येऊ शकते. म्हणजे ह्या सगळ्याचा मेळ जर घातला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं ते युनिट परवडू शकतं. पण मी जे कॅल्क्युलेशन सांगितले त्या पद्धतीनं तो कारखाना चालवावा लागेल. उद्या तुमचं 4 लाखाचं गाळप 2 वर आलं तर तुमचं पगारीचा आकडा 200च्या ऐवजी 400वर जातोय.
तुमचं डिस्लरीचं उत्पन्न 3.5च्या ऐवजी तुम्ही 3 कोटीवर आला, 2 कोटीवर आला, तर डायरेक्ट तो बोजा लगेच 300 रुपयांनी, 400 रुपयांनी त्या ठिकाणी वाढतोय. त्याच्यामुळं हे जे उतरलोय मी, ते ह्या सगळ्या गोष्टीचा बारीक अभ्यास करून उतरलोय. आणि ज्यावेळेस मला स्वतःला खात्री वाटायला लागली की आता ह्याच्यामध्ये आपण ह्या पद्धतीनं जर सगळे कॅल्क्युलेशन करून गेलो, ह्या पद्धतीनं जर ह्या सगळ्या मशिनरीच्या उभारण्या सगळ्या झाल्या, तर 100% या कारखान्याला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत, ही माझी स्वतःची खात्री आहे. आणि हे सगळं ऑन the record बोलतोय. ह्याच्यावरती विरोधकांना कोणाला जर बोलायचं असेल, ह्याच्यामधले तज्ज्ञ मंडळी आणून बोलायचं असेल तरी माझी तयारी आहे. म्हणजे सपोर्टिंगला कोणाला तज्ज्ञ मंडळीला, कुठला इंजिनियर आणा, कुठला कन्सल्टंट आणा, लाईव्ह बोलू आपण, चालेल. म्हणजे त्यातले जे काय पॅरामीटर आहेत ते डायरेक्ट बोलील ना मी. म्हणजे एखादा मला विचारेल, मकापासून तुम्ही इथेनॉल करायला गेल्यानंतर किती त्याचं रिकव्हरी आहे मकाची? 390 लिटर आहे. म्हणजे 1 टन मक्यापासून 390 लिटर अल्कोहोल तयार होतं. तेच तुम्ही तांदूळ टाकला तर 460 लिटर त्याच्यापासून निघतं एका टनापासून. इकडं तुम्ही मोलॅसिसमध्ये साखर काढून जे CEV शिल्लक राहतं त्याच्यातनं 250, 252, 250 लिटरच्या आसपास मिळतं. तेच तुम्ही BEVचं वापरलं त्याला, पण त्यालाही बेसिक काय की टेक्निकल की त्या मोलॅसिसचा TRS किती आहे त्याच्यावरती तुमच्या रिकव्हरीचं लगेच चालू आहे. BEVचा TRS 58 पर्यंत जातो की त्याची रिकव्हरीचं 330 लिटरवरती जाते. म्हणजे ही सगळी कॅल्क्युलेशन प्रॅक्टिकली माहीत असणारा मी माणूस आहे म्हणजे. आणि त्यामुळं विरोधकाला सुद्धा माझे हे आहे की हे बोलताना ती काही टीका करत असतील की हे खोटं सांगतेत, हे करतेत, तर ऑन the record बसून तुम्हाला कुठलेही तज्ञ आणा आणि त्याला मला प्रश्न लावा, त्याच्यात पडलो तुम्हाला मी सांगतो. सगळ्या गोष्टी आकलीनं विकत घेतलेल्या आहेत, पुण्याईनं केलेल्या नाहीत मला मी सांगतो. ह्या सगळ्या प्रॅक्टिकली करत गेल्यामुळं त्याच्या ह्याच्यावरती, म्हणून आज मी छातीठोकपणे या ठिकाणी सांगतोय की मी कारखाना कोऑपरेटिव्ह म्हणूनच चालवायला तयार आहे आणि तो अडचणीतनं बाहेर काढायला तयार आहे, हे ठामपणे या ठिकाणी सांगतोय. उद्या ही शिवधनुष्य अंगावर पडल्यावर माझा जीव जाईल ना. बरं, ही दुधारी शस्त्र आहे, त्यामुळे मला त्याही गोष्टीची माहिती आहे, व्यवहार ज्ञान आहे. ह्या सगळ्याचा विचार करून ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी उतरलोय. त्यामुळे माझी सगळ्या सभासदांना विनंती राहील की बाकीचं राजकारण बाजूला राहू द्या, पण माझी आदिनाथ चालवायची तयारी आहे. शब्दावरती आपण विश्वास ठेवा आणि तुम्ही ती संधी दिली तर आदिनाथला अतिशय चांगल्या पद्धतीचे दिवस आणून दाखवेल, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. वेळ बराच झाला.
येत्या 17 तारखेला आमच्या पॅनलचं चिन्ह आहे पतंगाचं. पतंगाच्या चिन्हावरती आपण बहुमूल अशा प्रकारे मध्य रबरी शिक्का त्याची मारावा. 20 उमेदवाराला माझ्या माहितीप्रमाणे सोसायटी सोडून, सोसायटीला सोसायटीचीच मतं आहेत, पण प्रत्येकाला जवळजवळ 20 मतं मारायची आहेत. माझी सगळ्यांना विनंती राहील की क्रॉस करायला जाऊ नका, म्हणजे कारण काय, हां, कुठंतरी ते 20च्या ऐवजी 21वा शिक्का जर पडला तर ती मतपत्रिका बाद होती. तर त्यामुळं माझी सगळ्यांना विनंती राहील की पत्रिकेवरचं पतंग बघा आणि त्यात म्हणजे पतंगावरती शिक्के मारा, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि उद्या संध्याकाळी आपण तिकडं आहोत जावळ्याला, तर सगळ्या उमेदवारांनी संध्याकाळी जावळा भागामध्ये यावं किंवा दुपारच्या पुढंच जे जे त्याचे पाहुणे रावळे कोण असतील प्रचाराच्या ह्याच्याप्रमाणे सगळ्यांनी 7 वाजता एकत्रित येऊ, हेही आपल्याला या निमित्तानं सांगतो. मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.